निधीविना इंद्रायणी प्रदूषित, पुनरुज्जीवनासाठी केंद्र राज्याकडे डोळे, महापालिकेकडे कर्ज रोख्याचा पर्याय. तीर्थक्षेत्र देहू आळंदीतून वाहणाऱ्या लाखो वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असलेल्या इंद्रायणी नदीच्या पुनरुज्जीवन प्रकल्पाच्या आराखड्याला मंजुरी आणि पर्यावरण विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र मिळाले असले तरी आता निधी अभावी हा प्रकल्प रखडला असल्याचे आता निदर्शनास येत आहे. सातशे पन्नास कोटी खर्च असलेल्या या प्रकल्पासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून पन्नास टक्के तर महापालिकेकडून पन्नास टक्के असा खर्च करण्यात येणार आहे. मात्र केंद्र आणि राज्य सरकारकडून निधीची प्रतीक्षा असून निधीसाठी पिंपरी चिंचवड महापालिका कर्ज रोखे उभारण्याच्या विचारात आहे. चाकण पिंपरी चिंचवड औद्योगिक वसाहतीमधील रसायन मिश्रित पाणी तसेच निर्माल्य यामुळे इंद्रायणी नदीतील पाण्यावर तवंग आहे. पाण्यातील प्राणवायूचे प्रमाण कमी होत असल्याने मासे मृत झाले आहेत. इंद्रायणी नदी पुनरुज्जीवन प्रकल्पाचे काम रखडले असल्याने नदीतील प्रदूषण रोखणे महापालिकेला शक्य झाले नाही. नदीतील प्रदूषण रोखण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेने पुढाकार घेऊन इंद्रायणी नदी पुनरुज्जीवन प्रकल्पाचा प्रस्ताव जुलै दोन हजार एकोणीस मध्ये राज्य सरकारच्या पर्यावरण विभागाकडे मांडला होता. त्यावर अनेक बैठका झाल्या. महानगरपालिका, आळंदी नगर परिषद तसेच पी एम आर डी एने या प्रस्तावाचा सविस्तर विकास आराखडा तयार केला, त्याला मंजुरीही मिळाली. त्यानंतर हा प्रकल्प राबवण्यास पर्यावरण विभागाने मंजुरी दिली. या प्रकल्पाचा अमृत योजनेमध्ये समावेश देखील झाला. मात्र आता निधीचा अडसर निर्माण झाला आहे. निधीची तरतूद होताच निविदा प्रक्रिया राबवण्यात येईल असे पिंपरी चिंचवड महापालिकेचे मुख्य अभियंता संजय कुलकर्णी यांनी सांगितले. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.